नमस्कार. सुंदर जीवनाचे अलंकार हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे माणुसकी. जीवन सुंदर होण्यासाठी या सुंदर जीवनाचा अलंकार म्हणजेच माणुसकी होय. माणुसकी असेल तर जीवन सुंदर होते, जीवन रंगमय होते, जीवन छान होते, मस्त मस्त होते. तर माणुसकी म्हणजे चांगले बोलणे, शहाणपण ठेवणे, समजदारपण ठेवणे, दुसऱ्याला होईल तेवढं सहकार्य करणे, दुसऱ्याचा आदर करणे, दुसऱ्याचा मान ठेवणे, दुसऱ्याला चांगलं बोलणे, मुखी आवड ठेवणे, गोडी ठेवणे, दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणे, प्रेम ठेवणे, दुसऱ्याला प्रेमानं बोलणे, दुसऱ्याच्या कामी येणे, दुसऱ्याला सहकार्य करणे, अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात, संकटाच्या काळात दुसऱ्याला मदत करणे म्हणजेच माणुसकी होय. दुसऱ्याचा मान करणे, सन्मान करणे, आदर करणे म्हणजेच माणुसकी होय. या माणुसकीमुळे जीवन सुंदर होते, रंगमय होते, आनंदी होते, मजेदार होते. माणुसकी असली पाहिजे. माणुसकी नसेल तर जीवन सुंदर होत नाही, जीवन आनंदी होत नाही. माणुसकी हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे, दागिना आहे, कारंजा आहे, रत्न आहे. आणि या माणुसकीमुळेच आपल्या जीवनाला खरा अर्थ प्राप्त होतो, खरं महत्त्व प्राप्त होतं, जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, मजेदार होतं, मजेशीर होतं. म्हणून माणुसकी असली पाहिजे, मानवता असली पाहिजे. कोणीही असो, लहान असो या मोठा असो या गरीब असो या श्रीमंत असो, कसाही कोणीही असो, सगळ्यांना चांगलं बोललं पाहिजे, सगळ्यासोबत चांगलं राहिलं पाहिजे, सर्वावर प्रेम केलं पाहिजे, सर्वांना समान ठेवलं पाहिजे, समानता ठेवली पाहिजे, चांगुलपणा ठेवला पाहिजे, इमानदारी ठेवली पाहिजे, प्रामाणिकपणा ठेवला पाहिजे, शिस्त ठेवली पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे, आवडगोडी ठेवली पाहिजे. तरच आपलं जीवन धजतं, सजतं, फुलतं, रंगतं. म्हणून माणुसकी ठेवा, कारण माणुसकी हाच सुंदर जीवनाचा अलंकार आहे. कोण्याही बाबतीत माणुसकी विसरू नका. दुसऱ्याने आपल्यावर केलेले उपकार कधीच विसरू नका.
एखाद्याने आपल्याला एखाद्या वेळेस मदत केलेली असेल, अडचणीच्या वेळेस, संकटाच्या काळात किंवा संकटाच्या काळात, दुःखाच्या काळात, समस्येच्या काळात, कठीण परिस्थितीच्या वेळेस या बिकट परिस्थितीच्या वेळेस एखाद्याने आपल्यावर मदत केलेली असेल, एखाद्याने आपल्याला चांगली मदत केलेली असेल, आपल्या मदतीला तो धावून आला असेल, तर त्याचे उपकार कधीच विसरू नका. त्याचे उपकार कधीच विसरू नका. त्याची मदत, त्याने केलेली मदत कधीच विसरू नका. कारण जेव्हा आपण अडचणीत होतो, जेव्हा आपण कठीण परिस्थितीत होतो, प्रतिकूल परिस्थितीत होतो, बिकट परिस्थितीत होतो, तेव्हा त्या पुढच्या गृहस्थाने, पुढच्या माणसाने, पुढच्या देव माणसाने, देवपुरुषाने आपल्याला मदत केली, आपल्या मदतीला धावून आला, म्हणून आपण आता चांगले आहोत, आपण यशाच्या टोकावर आहोत. म्हणून त्याने केलेली मदत विसरू नये, त्याचे उपकार विसरू नये. कारण तो जर नसता, जेव्हा तुम्हाला कठीण परिस्थिती आली किंवा प्रतिकूल परिस्थिती आली किंवा बिकट परिस्थिती आली, तेव्हा जर तो नसता तर तुम्हाला कोणीच मदत केली नसती आणि तुमचं जीवन नरक झालं असतं, कंगाल झालं असतं आणि तुम्ही आता यशाच्या टोकावर नसता आणि आता चांगले सुंदर जीवन तुम्ही जगले नसता. म्हणून त्या माणसाचे उपकार कधीच विसरू नका, ज्याने आपल्याला मदत केली, ज्याने आपल्या संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात, कठीण परिस्थितीच्या काळात, बिकट परिस्थितीच्या काळात आपल्याला मदत केली. कशाची मदत करो, पैशाची करो या अन्नधान्याची करो या कशाची मदत करो, त्याने जर आपल्याला मदत केलेली असेल तर त्याचे ते उपकार कधीही विसरू नका. त्याने केलेली मदत कधीही विसरू नका. जर तुम्ही त्यांनी केलेली मदत विसरली, त्याने केलेले उपकार विसरले, तर तुम्हाला पुन्हा तसे दिवस येतील, तुमचे जीवन कंगाल होईल, नरकमय बनेल. कारण परिस्थिती रंग बदलत असते. वेळ कशी येईल, परिस्थिती कशी येईल, स्थिती कशी येईल हे कोणी सांगत नाही, कोणी सांगू शकत नाही, सांगता येत नाही, कळत नाही, वळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याने केलेली मदत, दुसऱ्याने केलेले उपकार कधीच विसरू नका. समानता ठेवा, चांगुलपणा ठेवा, प्रेम ठेवा, विश्वास ठेवा, चांगले राहा, चांगले वागा, चांगले बोला, चांगले वागा, चांगला व्यवहार करा, चांगलं वर्तन करा, माणुसकी ठेवा. एखाद्याने आपल्याला कठीण काळात मदत केलेली असेल, एखाद्या कठीण परिस्थितीच्या वेळेस मदत केली असेल, कशाची केली असेल, पैशाची केली असेल किंवा कठीण काळात आपण जर आपली परिस्थिती हलाखीची असेल किंवा आपल्याला फार दारिद्र्य आलं असेल किंवा फार गरिबी आली असेल, आपल्या घरी काही खायला प्यायला नसेल आणि जर एखाद्या माणसाने, गृहस्थाने आपल्याला खायला प्यायला दिलं, आपल्या सर्व गोष्टी दिल्या, काही पैसे दिले, आपलं जीवन सुधारलं, अशा माणसाचे उपकार कधीच विसरू नका. अशा माणसाने केलेली मदत कधीच विसरू नका, कारण तो माणूस आपल्यासाठी देवपुरुष आहे. म्हणून तो आपल्यासाठी देव माणूस आहे, म्हणून त्याचे उपकार कधीच विसरू नका. म्हणून कठीण परिस्थितीमध्ये, कठीण स्थितीमध्ये, बिकट परिस्थितीमध्ये एखाद्याने केलेली मदत म्हणजे ती देवाने केलेली मदत, ईश्वराने केलेली मदत होय. म्हणून ती मदत कधी विसरू नका, ते उपकार कधी विसरू नका. म्हणून यालाच माणुसकी म्हणतात, यालाच माणुसकी म्हणतात. कोणाचे उपकार कधी न विसरणे याला सुद्धा माणुसकी म्हणतात. म्हणून ही माणुसकी विसरू नका. आणि त्याने केलेली मदत, त्याने केलेली उपकार तुम्ही जर विसरले नाही, त्यांचा सतत मान ठेवला, आदर केला, त्याला चांगले बोलले, चांगले राहिले, त्याचे आभार मानले, धन्यवाद मानले, त्याला त्यांचा आदर केला, सन्मान केला, तर त्या माणसाचं मन आणखी उंचावेल, त्यांची तुमच्याविषयीची श्रद्धा आहे ती आणखी प्रबळ होईल, सुंदर होईल, चांगली होईल आणि तुम्हाला आणखी तो मदत करेल आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या भावने, चांगल्या नजरेने, चांगल्या भावनेने पाहिल आणि असं म्हणेल की हा माणूस आपण केलेले उपकार विसरला नाही, आपण केलेली मदत विसरला नाही आणि तो तुम्हाला सज्जन मानेल, चांगला मानेल आणि त्याच्यामुळे तुमचाही मान वाढेल, सन्मान वाढेल, दर्जा वाढेल, तुम्हाला चांगलं जीवन येईल, सुंदर जीवन येईल. आणि जर तुम्ही त्याने केलेले उपकार विसरले, त्याने केलेली मदत विसरले, तर तो मनुष्य मनातल्या मनात म्हणेल, समोर तर म्हणणार नाही, मनातल्या मनात म्हणेल, आपण याला केलेली मदत, आपण याला केलेले उपकार तो विसरला, असं तो म्हणून जाईल. आणि आपलं मनसुद्धा आपल्या सतत आठवण करून देईल की या फलाण्याने, या फलाण्याने, बिस्ताण्याने तुला मदत केलेली आहे, मदत केलेली होती अडचणीच्या काळात, कठीण परिस्थितीच्या काळात, बिकट परिस्थितीच्या काळात, संकट काळात तुला मदत केलेली होती, असं मन आपलं आपल्या सतत आठवण करून देत राहील. आणि म्हणून आपलं मन आनंदी राहणार नाही, आपण प्रसन्न राहणार नाही, आपण सुखी राहणार नाही, आपण सतत निराश राहू, निराश राहू, हताश राहू, सुखी राहणार नाही आणि आपलं जीवन सुखी होणार नाही. म्हणून आपलं जीवन दुखीला दुखीच राहील. म्हणून एखाद्याचे उपकार विसरू नका, एखाद्याने केलेली मदत विसरू नका, कधीच विसरू नका, म्हणजेच माणुसकी विसरू नका, कारण माणुसकीच हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे. म्हणून माणुसकी विसरू नका, कधीच माणुसकी विसरू नका.
आपल्याला झालं शक्य झालं, आपल्याला जेवढं शक्य झालं तेवढं दुसऱ्याची मदत करा, दुसऱ्याला चांगलं बोला, दुसऱ्याबद्दल चांगले विचार ठेवा, दुसऱ्याकडे चांगल्या नजरेने पहा, दुसऱ्याचं मन दुखवू नका, दुसऱ्याला समजदारपण शहाणपण ठेवा, दुसऱ्याला मार्गदर्शन करा, आपल्या जेवढं माहीत आहे तेवढं दुसऱ्याला सांगा. दुसऱ्या जीवन चांगलं व्हावं, सुंदर व्हावं यासाठी प्रयत्न करा. संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात, कठीण परिस्थितीच्या काळात दुसऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न करा. माणुसकी ठेवा, म्हणजेच माणुसकी ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.